इंस्टाग्रामवर रील बनवणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. धुळे शहरातील वडजाई रोड परिसरात असलेल्या बंदे नवाज कॉलनी या ठिकाणी राहणारा तौसीब अहमद खलील अहमद अन्सारी या 32 वर्षीय तरुणानं एका लग्न समारंभामध्ये बनावट एअर पिस्तलमधून राऊंड फायर केल्याचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड केला. मात्र शो ऑफ करण्याच्या नादात या तरुणानं आपल्या अडचणी वाढवून घेतल्या असल्याचं त्याच्या लक्षातच आलं नाही. गुन्हेगारी मुक्त शहर करण्यासाठी करडी नजर ठेवून असलेल्या धुळे पोलिसांना याबाबत कळताच त्यांनी या तरुणाला ताब्यात घेत त्याची चांगलीच कान उघडणी केली व त्याला न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्याला 500 रुपयांचा दंडही ठोठावला. मात्र यातील उल्लेखनीय बाब म्हणजे असा कोणताही प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून पोलिसांच्या वतीनं देखील लागलीच एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. यामध्ये या तरुणाचा जाहीर माफीनामा घेऊन त्याने केलेल्या कृत्याची त्याला उठाबशा काढण्याची शिक्षा करण्यात आल्याचं बघायला मिळतंय. यामुळे धुळे पोलिसांच्या या अनोख्या कार्यवाहीचं कौतुकही केलं जात आहे. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, Dhule.